हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलच्या बेबी केअर सिरीजमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये balachi talu काय असते व balachi talu bharavi की नाही हे आज आपण बघणार आहोत.
तर टाळू म्हणजे नक्की काय? तर मानवी कवटीमध्ये एकूण चौदा हाडे असतात. बाळ जन्माला येताना त्याच्या कवटीची काही हाडे एकमेकांशी पूर्णपणे जुळलेली नसतात, तर एका जाड मांसल पडद्याने ती जोडलेली असतात. या पडद्यालाच टाळू म्हणतात. बाळाचा जन्म डोक्याच्या बाजूने होताना या पडद्यामुळे कवटीची हाडं थोडीशी लवचिकतेने दबतात आणि आईच्या गर्भमार्गातून बाळाचा जन्म सुलभतेने होतो. अशा प्रकारची टाळू कवटीमध्ये प्रामुख्यानं चार ठिकाणी असते. एक बाळाच्या डोक्याच्या वरच्या बाजूस, दुसरी मागच्या बाजूस असते, तिसरी कानाच्या वरील भागात आणि चौथी जबड्याच्या सांध्यांच्या वरती. बाळ जसं जसं वाढू लागतं तसं तशी टाळू हाडांच्या स्वरूपात रूपांतरित होते. मागील बाजूची टाळू साधारणतः बाळ दोन तीन महिन्याचं झाल्यावर भरून येते. कान व जबड्याजवळची सहा आठ महिन्यात आणि वरच्या बाजूची टाळू बाळाच्या नवव्या ते अठराव्या महिन्यापर्यंत भरून येते. टाळू लवकर भरावी म्हणून मग त्या जागी तेल टाकण्यात येतं. बऱ्याचदा तिथे हळद लावतात, त्यावर विड्याचे पान बांधतात. हळद आर्द्रता शोषक आहे, त्यामुळे डोक्यावर त्या जागी ओलसरपणा राहतो. तेल व हळदीची पापडी तिथे तयार होते. पाण्यामुळे बुरशीची शक्यता असते. मुलांच्या डोक्याच्या त्वचेसाठी ते हानिकारक आहे. त्या ठिकाणचे केसही त्यामुळे निघून जातात. balachi talu का भरतात? टाळू भरण्याने टाळू भरते म्हणजेच लवकर कडक होते असा समज आहे, परंतु टाळू भरून येणं ही सर्वस्वी नैसर्गिक क्रिया आहे. बाळाच्या शरीरातील कॅल्शियम आणि त्याच्या शरीरातील संप्रेरकाच्या म्हणजेच हार्मोन्सच्या प्रक्रिया यामुळे टाळू भरून येते. वरून थापलेल्या तेलामुळे त्याच्या टाळू भरून येण्यावर काहीही परिणाम होत नाही, म्हणून टाळू भरणं हे मुळीच गरजेचे नाही. त्याच बेबी केअरच्या अधिक माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.